काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेतली. मत चोरी होत असल्याचा आरोप करत निवडणूक आयोगाचं पितळ उघडं पाडलं. याबाबतचे पुरावे देखील राहुल गांधी यांनी दिले. त्यानंतर मात्र देशाची 2024ची लोकसभा निवडणूक घेणारे निवडणूक आयोगाचे आयुक्त राजीव कुमार हे देश सोडून पळून गेल्याची चर्चा सुरू झाली. ते युरोपमधील माल्टा या देशात स्थायिक झाले, असं सोशल मीडियाच्या पोस्टमध्ये म्हटलं जात आहे. पण आता या मागची नवी माहिती समोर आली आहे. विनय कुमार हे खरंच देश सोडून गेले का, याचं सत्य समोर आलंय. नेमकं काय घडलं, राहुल गांधी यांनी काय आरोप केले होते, हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. 2024 लोकसभेची निवडणूक झाली, त्यावेळी राजीव कुमार हे निवडणूक आयोगाचे आयुक्त होते. पण राजीव कुमार हे फेब्रुवारी 2025 मध्ये सेवानिवृत्त झाले. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन मत चोरी होत असल्याचा आरोप केला होता. या आरोपांवर राजीव कुमार यांनी कोणतंही उत्तर दिलं नाही. मात्र काही लोक आपल्याविषयी जाणून बुजून चुकीची माहिती पसरवत असल्याचं त्यांनी सांगितलं. देश सोडून पळून गेल्याच्या अफवांवर कोणतंही स्पष्टीकरण त्यांनी दिलं नाही. मात्र ते भारतातच असल्याचं स्पष्ट झालंय. कारण निवडणूक आयुक्त म्हणून त्यांना दिल्लीचं जे निवासस्थान मिळालं होतं, अजूनही त्यांचा मुक्काम तिथेच आहे. नियमानुसार सेवानिवृत्तीनंतर सरकारी निवासस्थानात ते 6 महिने राहू शकतात. एवढंच नाही तर पुन्हा परवानगी घेत अधिक 6 महिने ते सरकारी निवासस्थानात राहू शकतात. राजीव कुमार हे 1984 बॅचचे बिहार झारखंडच्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. 2020 मध्ये निवडणूक आयोगात निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती. त्यांच्या नेतृत्वाखाली 2024च्या लोकसभा निवडणुका झाल्या, तसंच 31 विधानसभा निवडणुका देखील त्यांच्या कार्यकाळात झाल्या. त्यानंतर 18 फेब्रुवारी 2025ला ते सेवानिवृत्त झाले. पण काही दिवसांपूर्वीच राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन मत चोरीचे पुरावे दिले. त्यानंतर निवडणूक आयोगाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहेत. त्यात आता महाराष्ट्रातील अनेक मतदार याद्या समोर येत आहेत, ज्यामध्ये मतदारांच्या नावात प्रचंड घोळ असल्याचं समजतंय. तर तिकडे बिहारमध्ये SIR द्वारे मतदारांचं नाव मतदान यादीमधून कमी करण्यात येत आहे, असाही आरोप होतोय. याच्याच विरोधात राहुल गांधी बिहारमध्ये 17 ऑगस्टपासून वोटर अधिकार यात्रा काढणार आहेत. या सगळ्या गोष्टींमुळे आयुक्त राजीव कुमार देश सोडून गेल्याच्या बातम्या समोर येत होत्या, पण ते कुठेही गेले नसल्याचं समोर आलंय. मात्र आता राहुल गांधी यांनी केलेल्या आरोपांवर आयोग काय उत्तर देतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, खरंच मत चोरी झाली आहे का? हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.